व्हायरल आणि बॅक्टेरियल त्या दोन्ही इन्फेक्शनमध्ये काय फरक असतो आणि तो पालकांनी म्हणजे ओळखायचा कसा?
व्हायरस हा अतिसूक्ष्म जंतू आहे, बॅक्टेरिया त्याहून मोठा जंतू असतो. युज्युअली पहिलं इन्फेक्शन जे होतं ते viral infection असतं. viral infection नंतर मोठा प डिफरन्स आहे इंडियामध्ये आणि फॉरेन कंट्रीमध्ये. फॉरेन कंट्रीमध्ये व्हायरल इन्फेक्शनचं आपोआप व्हायरस तो बरा निघून, व्हायरस हा सेल्फ आपोआप जाणारा व्हायरस होतो. It gets curated cured automatically on its own.
म्हणजे एका ठराविक अ, दिवसानंतर तो.
एक अवधी गेला की तो बरा होतो. हे फॉरेनला बघितलं जातं व्हेरी ऑफन. पण इंडियामध्ये हा व्हायरसनी होतं काय की प्रतिकारशक्ती त्या बाळाची कमी होते. viral infection प्रतिकारशक्ती कमी झाली की जे जंतू काहीही बाकी ते बॅक्टेरिया म्हणजे नॉर्मल बाळाला इफेक्ट करू शकत नसतात, तेच बाळाला इन्फेक्शन करतात, कारण त्याची फायटिंग पॉवर कमी झाली असते व्हायरसमुळे. तर पोस्ट व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन हा जो कन्सेप्ट आहे हा खरा मुंबईत ब- इंडियात बघायला मिळतो आणि हा जास्ती मेट्रोपॉलिटन कंट्रीज म्हणजे ज्या प्र- आपल्या मुंबईसारख्या कंट्रीज असतं, सिटीज आहेत, त्यांच्यावर जास्ती बघायला मिळतो.
आपल्या मुंबईसारख्या.
ते आणि म्हणून आपल्याकडे viral infection आयदर ते व्हायरस म्हणून बरं होतं किंवा मोस्ट ऑफन व्हायरसचं बॅक्टेरियल होतं आणि मग ते ब- आणि मग ते ब- त्याला अँटीबायोटिक द्यावी लागतात.